ज्या ज्या वेळेस चक्रव्यूह हा शब्द आपल्या कानी पडतो ना, त्यावेळेस आपल्याला फक्त आणि फक्त एकच नाव उमगतं आणि ते म्हणजे कोणाचं, तर अभिमन्यूचं. नक्की या अभिमन्यू नावाच्या व्यक्तीने जीवनात असं केलं तरी काय की युद्धनीतीमध्ये सर्वात घातक मैदानी स्थितीवर रणनीती आखत असेल तर कोणता अस्त्र असेल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त एकच, ते म्हणजे चक्रव्यूह. ज्या वेळेस कौरव पांडवांचं घनघोर असं कुरुक्षेत्रावर युद्ध चालले आणि त्या दरम्यान द्रोणाचार्यांनी पांडवांचा अंत करण्याकरिता, त्यांच्या शत्रूवर विजय मिळवण्याकरिता चक्रव्यूहाची रचना केली. त्यावेळी पांडवांनी गरुडास्त्र निर्माण केलं, परंतु तरी देखील त्यांचा कौरवांच्या सेनेपुढे अजिबात निभावं लागना. अशा विचित्र अवस्थेमध्ये सर्व पांडवांमध्ये एक चिंतेचं वातावरण निर्माण असताना भीम असेल, नकुल असेल, सहदेव असेल, युधिष्ठिर असेल की आता करायचं काय, हे चक्रव्यूह तर संपूर्ण गरुडास्त्राला गिळंकृत करत चालले आणि दोन प्रहर जरी हे चक्रव्यूह असंच राहिलं, याला जर कोणी भेदलं नाही तर आपल्या शत्रूचा विजय निश्चित आहे, अशी त्यांची वल्गना चालू असताना तेवढ्या ते कोवळ्या युवकाचा आवाज आला की मी हे चक्रव्यूह भेदू शकतो. आणि तो दुसरा तिसरा कोणाचा आवाज नव्हता, तर फक्त फक्त अभिमन्यूचा आवाज होता. अभिमन्यू म्हणजे कोण, तर अर्जुनाचा पुत्र. अभिमन्यू म्हणजे कोण, तर सुभद्रेचा पुत्र. अभिमन्यू म्हणजे कोण, तर भगवान श्रीकृष्णांचा भाचा हा अभिमन्यू. अभिमन्यूला ज्या वेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस अभिमन्यू म्हणतो, ज्या वेळेस माझ्या मामांनी चक्रव्यूह कसं भेदायचं हे माझ्या आईला ज्ञान सांगत असताना मी आईच्या गर्भामध्ये ऐकलं होतं. त्यावेळेस ठरलं अभिमन्यू चक्रव्यूह भेदन करणार आणि त्याच्या पाठीमागं सारे पांडव जाणार. आणि त्यावेळेस अभिमन्यू धाडसाने त्या द्रोणाचार्यांनी रचलेल्या चक्रव्यूहामध्ये एकटा निधड्या छातीने उतरला, चक्रव्यूहाचं भेदन केलं. मात्र ज्या वेळेस अभिमन्यू आतमध्ये गेला ना, त्या चक्रव्यूहाच्या मुखावर जयद्रथ येऊन थांबला. हा जयद्रथ म्हणजे कोण, तर दुर्योधनाचा दाजी. आणि जयद्रथ तिथे येऊन थांबलेला आहे. आता आतमध्ये पांडवांना कोणालाही प्रवेश करता येईना. एकटा अभिमन्यू निधड्या छातीने आपल्या संपूर्ण जीवनातल्या कलाकृतीचा, जीवनातील सर्व धनुर्विद्येच्या अस्त्रांचा वापर करून सर्व योद्ध्यांना नेस्तनाबूत करत आतमध्ये प्रवेश करत चाललाय. आणि अभिमन्यू प्रत्येक योद्ध्यावर विजय मिळवत आतमध्ये चाललाय चाललाय चाललाय. त्यांनी अजिबात पाठीमागे वळून पाहिलं नाही, माझ्या सहायतेला कोण येते का. तो फक्त मनामध्ये एकच भाव धरून चालला, हे चक्रव्यूहाचा अंत करायचा. योद्ध्याच्या योद्ध्यांना सगळ्या जथ्थेचे जथ्थे पार करत अभिमन्यू आतमध्ये शिरला. आणि आतमध्ये गेल्यानंतर जसं की युद्धाचे नियम होते की एका योद्ध्यासोबत एकच युद्ध करेल, पण ज्यावेळेस अभिमन्यू आतमध्ये गेला त्याला चारही बाजूनी सात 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 महारथींनी घेरलं. म्हणजे यामध्ये अश्वत्थामा होता, द्रोणाचार्य होते, शकुनी होता, दुर्योधन होता, कर्ण होता, कृपाचार्य होते. असे सात सात योद्ध्याने अभिमन्यूला घेरलं आणि अभिमन्यूवर एकाच वेळेस सात सात योद्ध्याने बाणांचा वर्षाव केला. अशा वेळेसही अभिमन्यूने एकाही बाणाला, एकाही अस्त्राला पाठ नाही दाखवली आणि निधड्या छातीने त्या सर्वांच्या सोबत युद्ध करत राहिला. मला एकच सांगायचे, चक्रव्यूह असेल किंवा जीवनाचं रण असेल, त्या रणामध्ये तुम्हाला आम्हाला एकट्यालाच धाडस करावं लागतं. भले आपल्यासोबत कोणाचा आधार असेल नसेल, परंतु ज्या वेळेस आपण एखाद्या युद्धाचं रणशिंग फुंकतो, ज्या वेळेस आपण एखादा व्यवसाय, एखादा उद्योग, एखाद्या जीवनातला करिअर साध्य करण्याकरिता आपलं संपूर्ण जीवनाचं समर्पण खर्च करतो, त्यामध्ये यश मिळो अगर अपयश मिळो, पण तरी देखील त्यामध्ये मिळणारा जो अनुभव आहे ना, तो तुमच्या माझ्या जीवनाची खरी यशाची वाटचाल करणारा असतो. भले त्यामध्ये आपल्याला अपयश प्राप्त झालं तरी पण त्यात मिळणारा अनुभवच आपल्या जीवनाला खरी सार्थकता प्राप्त करून देतो, जशी अभिमन्यूला सार्थकता प्राप्त झाली. आज कुरुक्षेत्रावरचं ज्या ज्या वेळेस वर्णन केलं जातं त्या त्यावेळेस सर्वात कमी वयामध्ये आणि सर्व शत्रूंना आपल्या युद्धकलेने गारद निर्माण करणारा एकमेव योद्धा होऊन गेला, तो म्हणजे अभिमन्यू. म्हणून माझं सर्वांना हेच सांगणे, आपल्या जीवनातही आपल्या जीवनातलं यशाचं चक्रीय जर आपल्याला भेदन करायचं असेल तर आपण धाडस करायला शिका. आपण प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी सज्ज व्हा आणि आपल्या जीवनामध्ये जे जे ध्येय आपण ठरवलेले, ज्या ज्या आपल्याला इच्छा आकांक्षा आहेत त्या प्राप्त करण्याकरिता त्यावर तुटून पडा. मग बघा, तुम्ही पण तुमच्या जीवनातले अभिमन्यू नक्कीच व्हाल. रामकृष्ण हरी.